त्या दिवशी घातलं होतं त्याचंच का? ते कापड लयच आवडतं काय तुम्हाला?
वीराला ना ड्रेस शिवायचा आहे, वन पीस. काहीच नाही त्याला खर्च, त्याला काहीच टेन्शन नाही बनवायला.
हा. मग
त्याला फक्त बनवायचा कसं तुला सांगतो, बाकीच्यांना माहीत असेल. आता मी कसं बनवतो बघ फक्त.
चांगलं आणायचं एखादा पीस.
वन पीस असं याच्यातच भारी वाटतो.
हा का?
वीराला आहे ना आता आहे ना माझ्या हाताने.
बघितलंय का तुम्ही काही?
अरे मी हे डिझायनर आहे, मला काय गरज बघायची? हां, तुमच्या सारख्यांना गरज आहे त्याची.
मला काय गरज आहे?
गाळा किती लागेल म्हणली?
3.
3 बस. हा मोंडा
मोंडाचा 5चा.
6.
नाही, 4चा 4चा.
ओके. आता हे खालचं आहे ना हे बिगर कामाचं. 2च मिनिट. हा
वाचवा थोडा जोरात थोडा. ए कोण आहे? हाड छो. एक्सपेरिमेंट चुकला. <laughs> हा बरोबर. फक्त ते मधलं कट करून टाकायचं.
बरोबर आहे ना? हा तेच ना,
उचललं बरोबर, एकदम भारी.
बरोबर आहे ना.
हा पण मग गळ्याला ते घालायला
आता हे हे गळ्यात घालायला एवढं एवढं कट करायचं.
तेवढं कट करायचं, मी तेच सांगत होते तुम्हाला.
हा ड्रेस कसा झाला?
भारी झालं.
खाली डिझाईन कशी झाली? घातलं काय झालं?
हम्म. <laughs>
तरी म्हणलं मी तर बघितलं ते. हे बघ वीराचा ड्रेस.
हा
हा
त्या गळ्याचं तेवढं कट करून टाकायचं. आला. ते कट करून टाका ना आता सरशी तेवढं मधला. मी घालणार तर नाही आपण, पण तरी.
मी घालणार तिला.
गिळायला का?
मस्त. हे सरळ नाही कापता आले तुम्हाला गळ्याला, का डिझाईन केले?
डिझाईन केली ना आता.
हा का?
घरचा डिझायनर असलं फरक.
हा ना.
हॅलो वीरा, कुठे गेली? हा बोल, कुठे गेली? बोल बरं. हॅलो म्हण, हॅलो बोल ना, हॅलो गुड मॉर्निंग बोल बरं. बोलत नाही, नुसतं घेऊन बघते त्याच्याकडे. काय काय हा काय रे बाबू, काय नुसतं बघतो बाबा शोनपोली आमची.
तिला खायला बनवलं आम्ही काहीतरी.
हं? नुसती बघते.
मखाने भाजून देऊ का?
मकाने खायचे का तुला? नाही खायचे? काय खायचं मग? काय खायचं?
मी बनवू का मग पाहू द्या का?
काय खायचं सांग ना मम्माला. काय खायचं? काय खायचं तुला? काय खायचं? तर वीरा ना मित्रांनो आता झोपेतून उठली. मला माईक दे बोलायला, मला माईक तर दे. माईक असं बोलावं लागतं मला. हे बघ, हे बघ, इकडे बघ. तर मित्रांनो वीरा ना अशी करत राहते, मला बोलून पण देत नाही. त्याच्यामुळे मी माईक लावतच नाही. याचं कारण हेच आहे का वीरा मला बोलून देत नाही. अंधो दो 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 घे बाबा, घे घे तुझ्याकडे. बंद करून टाकू माईक? मग बंद करू का माईक? बस खेळत जाऊ दे, मी बंद करतो आता. मी माझा मग फोनच कॅमेराच बंद करून टाकतो. बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर ना बाबू, बाय बाय कर. मला कशी करतो तू? माझी सोनी एवढी हुशार आहे, एवढी क्यूट आहे, लय बाय बाय करती. हा बाय बाय करती.
आणि तर आता संध्याकाळचे 5:45 वाजलेले आणि मम्मी गेली आजीला भेटायला, कारण की आजीची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे आता. कारण की आता आजीचं थोडं वय पण जास्त झालेलं आहे आणि म्हणजे वयोमानानुसार होतंच, तर जास्त आता थोडं जास्त आजारी वाटतं. तर मी कालच भेटून आलेले आहे, म्हणजे गावात गेलो होतो आम्ही, तर तेव्हाच मी भेटून आले. आणि आता म्हणजे मम्मी काल पण भेटून आली होती, तर आज पण गेलेली आहे. आणि आता इकडे ना वीरा ना इकडं बाहेर खेळती, इकडं तुम्हाला दाखवते. तर बा इकडं वीरा, तर इकडे वीरा ना खेळते, वीरा तिच्या पप्पांसोबत खेळते. आणि आली वीरा पळत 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 पळत. आता माझा फोन.
वीरा धर. ते झाड आपण कसले कसले झाड लावले रे बाबू? कसलं कसलं लावले? भारी भारी ना झाड लई. हम्म? लय भारी भारी लाव.
तर मिस्टरांनी वीराला फ्रॉक बनवला होता ना, तर मी
मी ट्राय करून बघणार आहे वीराला येतात काय. वीरा,
दाखवा. मिस्टरांमध्ये खूप टॅलेंट आहे, पण तो कधी दाखवत नसतो.
चलो. आपण आहे ना घालून पाहू आपण.
टॅलेंट दाखवायचं हा, घाला, थांबा.
वरूनच घालून घ्यायचे.
वीरा, तुझ्या पप्पांनी ड्रेस बनवलाय तुला. त्या पाठीमागे याचं तुम्ही तिला हे केलं होतं. हे वर पडलेलं ना, तर मिस्टर याच्यावर ट्राय करते काही काही. अगं बाई हो, दाखव.
वीरा, तिकडे पाय ना, मम्माला दाखव ना.
पुढून दाखव वीरू. अगं बाई, पप्पाचा ड्रेस. वाव.
टाळ्या टाळ्या, पप्पासाठी टाळ्या वाजव ना.
छान ड्रेस बनवला का पप्पानी?
हा, पप्पा दे पप्पाला असा बाय, इकडे बाय हिरो.
बायकोचा टॅलेंट आला म्हणायचं तुमच्या, आहे ना?
का बरं?
मग माझाच टॅलेंट होता तो.
ए रा, असं ना.
किती छान दिसतो.
पप्पाला असं कर, पप्पाला.
चांगला क्लोथ आणून बनवा ना मग असा ड्रेस.
भारी वाटतोय ना?
हा, याला काय आता असं भारीतला थोडंसं कापड आणायचं मऊ, असं असं मऊ मध्ये, आणि त्याला अस्तर लावून थोडंसं स्टिच करून घ्यायचं. काय झालं? रबर लागला ना?
वीरा, कशाला आणून दिलं? मी ते ओढलं आणि माझ्याच हाताला लागलं. चल मग आजीला आणायला जायचं हं? हं? हा. हे काढू का आता? हे काढू का? आजीना पाहिलं, आजीला हसन.
भैया.
थांब ना बाबू.
काही
अशी तू थांबतच नाही, थांब ना.
तिला काढायचं नाही तो, कळलं? तिला घालून द्यावायचं आता. अयो, पडली ना हो.
नाही ना पडली.
पण राहू दे, तिला आवडलाय तर थोडा वेळ राहू दे एखादा मिनिट.
धर, चल आपण परत घाल, परत घाल, चल.
दुसरा बनवते पप्पा छान छान. घ्या आता काढून, काढायचंच नाही तिला.
नाही काढायचं. आणि चल घाल, आणि घाल, आणि घाल, हातात घाल, हातात घाल, चल हातात घाल, हातात घाल.
घाल म्हणल्यावर बी राहिलं.
हातात घाल, चल हातात हे बघ. अरे हातात घालायचा असतो माझ्या आई पहिला.
तुला घालायचं का परत?
तुला आवडलं तर?
आवडला आता हो.
बरं ठीक आहे, चल.
पप्पाने बनवलं.
उभी राह. उभी राह, परत घाल. इकडे बघ, इकडे बघ. हा.
घे घालून.
घे घालून धर.
पा, तिला आवडलाय, घालायला उभी राहिली.
ते काड्या नाही घ्यायच्या सांगितलं, डोळ्या बिळ्यात जात्या. त्या मम्मीच्या मेकअपचं सामान घेते का आला?
देऊन टाक पप्पाला.
आणि इकडे.
मोकळे नाही काय आवडतो.
जागा हालत का पण दे इकडं.
मम्मा हसती ना, मम्माने नाही हसल्या.
तो हसल्यामुळं माझं सगळं इम्प्रेशन डाऊन होत त्याच्यावर.
मग एकाला बाई एक ओय ओय बाबडे, मला का म्हण पप्पाचा राग माया करून काढते.
चल इकडे धर.
ओय नको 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 नको, टोचू नको ग, नको ग, नको ग ग ग ग.
धर बाबू. ए धर. वीरा. चल.
टोचू नको ना. चावती पाहिलं कशी. अयो अरे बापरे.
जाऊ दे, तुझाच लाड आहे ते चावायचा आणि हाणायचा तुला आपल्याला आपल्याला ते चाव मला ते चावत सुद्धा नाही आणि मला ते हे करीत सुद्धा नाही.
तिकडे पप्पा ओरडला आणि मला येऊन चावायचं असं आहे तिथं. लय चावली पोरगी.
आज मंगळवार आहे का? मासे आणावं लागेल. मच्छी आता मी मच्छी घेतो तर. चला, आपल्याला मासे आणायला जायचंय.
माझ्या अकाउंटला लगेच बाहेर.
आज काय आणायचं?
हा आणा फिश. मासे ते कोंबडीचं तर आता ते कोंबड्या नाही आलेलं आहे, ते खायचं नाही कोंबडीचं मटण.
फिश खायचं बाबू? आणि म्हणतोय कोणता तर रोग आलाय. फिश खाऊ आपण या.
फिश खाऊ
फिश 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 फिश.
का मटण खायचं?
इकडे फिश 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 खायची. Fish fish fish.
आणि इथलं वातावरण आम्हाला सुट्टच नाही आलं, आमचे चेहरे काळे झाले.
तिकडे बघ ना. इशी तर माझ्या बघ ना. फिश खायची बाबू? Fish fish.
तिला माहिती फिश कसा असतो.
मासा मासा. तो पाण्यातला मासा नाही का? मासा. फिश.
फिश तू म्हण बरं फिश.
तू म्हण बरं फिश.
जायचं म्हणती बाहेर.
हा बरोबर.
चला म्हणते आता मग बोलता येत नाही नाही का?
तू काय म्हणली? तोंड काय काळे झाले? काय करणार आहे मी ना जास्त.
कलर लय काळा झाला वातावरणाने इथल्या माझा पण तुमचा पण.
मी पहिल्यापासून शायनिंग मारत नाही, अजिबात नाही मारत.
मग काय करता?
आधी वयानुसार थोडा डल झाला असेल चेहरा, तरी पण एवढा काय डल नाही माझा. मी शेविंग केलेली नाही म्हणून, मी केस कापलेले नाही म्हणून. मी जरा वाढवणार आहे, है ना वीरा?
काय बाबा होणार आहे का?
मी या पोरीचा बाप होणार
<laughs> काय केस दाढी वाढूनच बापा.
होणार. ते असे म्हणतील कमेंटमध्ये, तू जर त्या पोरीचा बाप होणार तर मग आता कोण आहे? आता बापाचे भाऊ पण नाही केलं बाबू.
पण आम्ही सध्या आमच्याकडे लक्ष देत नाही, मीराकडे देतो.
जायचंय. आम्ही आमच्याकडे लक्ष देत नाही, फक्त आहे ना यांच्याकडे लक्ष देतो सध्याला, फक्त या पिल्ल्याकडे. म्हणून आमच्या अवतार असे खरं सांगायचं म्हणजे. नाहीतर स्वतःकडे नुसतं लक्ष दिलं असतं ना, कॉलेज कुमारात दिसलो असतो. पण कॉलेज कुमार आणि अक्षय कुमार दिसून करायचं काय? यायला का बघायला लागेल ना बाप म्हणून काहीतरी.
बाय म्हणते ती बाय.
ती कटाळी, ती डायरेक्ट म्हणून राहील, पप्पा तुम्ही चला, हे पण पण बोलू नका इथं.
चला आवरा.
है ना बाबू? ते भाई काय तोंड लागतं.
आपला रुमाल घ्या, तोंड पुसायचा. दे रे तिचा रुमाल. बाई, रुमाल लागतो एवढी धर, तोंड पुस. बघितलं किती हुशार आहे माले लेकरू.
माझं पण.
हा, तुझं पण आहे, पण त्याला शिस्त ह्या.
हा, मग आम्ही कुठे जातो शिस्त लावायला?
तू लाड लाग लाड करते तिचा, मी शिस्त लावतो.
मग एकाने लाड करायलाच लागतो, एकाने शिस्त लावायला. काय दोन्ही असंच राग राग वागायचं का लेकरांबरोबर?
तोंडात नाही घालू, तोंडात नसतं घालायचं, काढ. बस, तोंड पुसायला असतं ते फक्त.
एकाचा धाक पाहिजे आणि एकाचा लाड पाहिजे आहे ना वीरा? पप्पाला घाबरायचं तू, मम्मीला नाही घाबरायचं.
बस ना आता. बरं, चाललो आम्ही, बाय.
पप्पा कशी आजीचे पाय दाबून देते, स्वतःहून पाय दाबून राहिली.
किती गुण करतोय बाई. बया, आजी लई थकली.
आज तर कोणी सांगितलं नाही.
गावात म्हातारीला भेटायला गेली आजी, पाय दुखात्या.
आणि पप्पांनी शिवलेला ड्रेस म्हणजे बनवलेला ड्रेस तर परत घातला आल्या आल्या.
अगं बया, अगं बया, किती गुणाचं ग, किती गुण करतो. आजीचे पाय दाबितो बाई.
कॅमेरा चालू केल्यामुळे जरा कमी झाली.
हं?
कॅमेरा चालू केल्यामुळे जरा कमी झाली पाय दाबायची. झाली जोर जोर.
दाबीती, अशी अशी करती. दाब दाब, लय दुखत आहे ग, लय दुखत आहे बाया, लय दुखत आहे.
हा.
अगं बया, हा तिथं दाब दाब दाब, तिथं इथं दाब, इथं इथं इथं, हा हा, तिथंच तिथंच तिथंच, हा तिथंच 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 देते मग.
अगं बाई, अगं बाई, झोपून दाबते काय आता बार?
मग भार द्यावा लागतं ना बाई.
हा.
दाब दाब दाब, इथं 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 जास्त दुखतं, इथं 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 जास्त दुखतं इथं.
बया.
हा बया, किती चिडवतो ग.
बया, जोर जोरात दाबून देतो ग.
इथं इटाच बोट वट, बोट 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 वट.
झालं.
कोणाला एवढं गुण करता येईल सांग.
पाय बी दाबून दिले.
मानले नाही, बोलले नाही, असं हे केलं ना, असं असं दाबायला सुरुवात केली.
तरी हा दाबून दिले.
आता काहीतरी आणायला गेली ती.
लावायला आणायला गेले असं. क्रीम आणीन एखादी आता, फेअर लवली आणीन, नाही तर काहीतरी व्हॅसलीन आणीन, तेल आणीन, चोळून देईन पाय.
काहीतरी आणायला गेली. वीरू चाल चाल,
काय व्हिडिओ करायला आणला का? ट्रायपॉड सापडला तुला?
व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ काढ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढते ग, व्हिडिओ काढते.
काढते काढते काढते.
हा हा, व्हिडिओ काढा काढा, माझा काढ, माझा व्हिडिओ काढ. पापाचा पापाचा पापाचा.
तोडून टाकायची नाही तर. पप्पाची मेहनत काय वाया जाऊन नाही दिली बाई पोरीने. ड्रेस घालू घालू घेती.
हा ना बाई, काढे सुद्धा नाही म्हणलं ना काढायचं का नाही काढायचं.
हा.
वीरू ड्रेस काढायचा का ह्यो? हे ड्रेस काढायचा?
घालून घेतला आल्या आल्या.
हा हे ड्रेस काढायचा, काढायचा हे ड्रेस. हा
खूपच आवडला ड्रेस.
पापाने शिवला. हा पापाने ड्रेस शिवला तुला, सुंदर दिसतो, सुंदर ड्रेस शिवला बाई पापाने. किती परफेक्ट आले बाई तिला बी.
रबर देते मम्माला म्हणजे.
म्हणलं परफेक्ट किती आले.
हा ना.
आता आमच्या वीराचे केस आले का कटिंगच नाही करायची, मस्त वाढवायचे आता.
हा ना.
मस्त केस वाढवा जरा.
फोन घेऊन आली सोप्यावरून माझा आणि त्याला लावती. लयच हुशार झाली.
इथं लावायचं असतं इथं.
कसं कळत ते पण बाईला.
काढा व्हिडिओ, काढा काढा.
दे फोन ठेवून.
धर, इथं लाव.
ठेवून दे वीरा, दे ठेवून. मम्मीचा फोन काय जातच नाही आता.
तुम्हाला. काय हो?
मम्माची तोरडी माहीत.
कोण कोणचा फोन आला होता? तुला येडी फोन अगोदर चालू करा रेकॉर्डिंग. कशी हसत होती ती.
लयच कलाकार आहे बाई. लय हरकत आहे, हा? हा? बघ बघ.
काही तर आज ना आम्ही दुसरा मासा आणलेला आहे. आज कोणता मासा आहे हो?
चोपडा.
आज चोपडा मासा आणलेला आहे. इकडं भाकरी बनवलेलं आहे आणि कालवण पण झालंय. आता फक्त मासे फ्राय करायचे तव्यावर. इकडं भाजी झाली आहे, लय छान भाजी.
भाजी पाहिली?
आज गरम गरम माशावर त्राव मारायचा, पण आधी मला विराल जेवू घालावं लागेल. भाकरी झाली आता. आज कोणता आहे? चोपडा ना?
चोपडा आहे आज.
चिलापी नाही आणला, चिलापी नव्हताच.
केला तर नव्हता.
याच्यात काटे पण नसते ना एवढे.
नाही,
पहिले आम्ही चोपडाच खायचो.
याच्यात नाही एवढ्या माश काटे. तर थोड्याच दिवसात आता तुम्हाला आमच्या रेसिपी बघायला लय आवडतात, त्यामुळे जरा थोडं इंटरेस्टेड आहे आम्ही काही गोष्टींना. थोड्याच दिवसात तुम्हाला देऊ सरप्राईज.
रेसिपी हा वेगवेगळ्या का? वेगवेगळं
थोड्या दिवसात तुम्हाला तुम्ही डायरेक्ट जेवायलाच यायचं मग माझ्या हातचं.
सरप्राईज. लय जणांची इच्छा होती ना.
लय जणांची इच्छा आहे तुमच्या हातचं खायचं, तुमच्या हातचं खायचं. याच एकदा मग तेवढं माझं झाल्यावर काम, बरोबर आहे की नाही?
<laughs> काम चालू केलंय <laughs> पण विचार केलाय.
अजून चालू नाही केलंय, विचार झालाय आमचा.
लय दिवसाचा विचार होतोय पण अजून काही मुहूर्त नाही आला.
कसं एखाद्या गोष्टी ज्या ज्या गोष्टीची आपल्याला आवड आहे का ती गोष्ट करायची.
विशालना फारच आवड आहे, कळायला असेल काही ना.
तुम्हाला कळालं असेल कसली आवड आहे आणि काय करणार आहे.
चालू होता आमचा लय दिवसाचा प्लॅन, पण आम्ही केलंच नाही. का तर अजून तिला लहान होती, आम्हाला ऍडजस्ट नाही होत एवढ्या गोष्टी.
घराच्या अगोदरचा प्लॅन येतो, आम्ही नंतर केला एवढं, म्हणजे आम्ही सिरियस नाही घेत काही गोष्ट.
चला आता
पहिलं प्राधान्य मुलांना द्यायचं.
मला भाकर पण भाजावं लागल.
आशू भाकर भाजते, मी तर
लास्ट भाकरी राहिली.
तिच्यावाली भाकर बनवते. मीच उभं राहिलेला आहे, पलटी केली ती. आणि इकडे मी पण बनवणार आहे आता मच्छी फ्राय.
पहिले विराला खाऊ घालायचे.
हो दे ना, पसले नाही, राहू दे, हो दे ना.
नाही झाली. तुम्ही काय बघितलं?
मला नाही माहिती मी काय बघितलं.
तवा खाली ठेवायचं म्हणजे ते ठेवलं चुकून. लयच अडचण झाली.